जन्माला कसे आलेले? तर संसार करायसाठी, बायका पोरं सांभाळण्यासाठी. तर मी कोण आहे हे समजून घेण्यासाठी आहे मी कोण करा नाही का. देवाचा विसर कोणाला पडलेला नाहीये. लहानपणापासून म्हणजे बाबा भेटायच्या अगोदर तुम्ही देवाचं भजन करत होता का नाही? देव तुम्हाला आठवत होता नाही? देव आहे, देव आहे, कसा माहित पण आहे, हा फक्त कसा कसा ना पाय. परंतु या ठिकाणी देवाला कसं आपलासं करायचं रीत आहे. इथं देवाचा विसर कोणाला पडलेला आहे, फक्त रीतीचा विसर पडलेला आहे. मग साधू संत काय करतात, ते रीत करून देतात, बाबा ह्या रीतीचा तो देव आवडतो. काय दर्शन हेळा मात्र, किती डोळ्याची पापणी उघडून झाक, याला म्हणजे हेळा मात्र, एवढ्यात तुम्हाला देव प्राप्त आहे. म्हणजे देवाची प्राप्ती तशी संसार भयंकर अवघड आहे आणि भगवत प्राप्ती भयंकर सोपं आहे. पण सोपं आहे ते लोकांनी अवघड केले आणि जे अवघड आहे ते सोपं करायचा प्रयत्न केलं, होणार नाही. प्रपंच हा भयंकर अवघड आहे. तर ते काय म्हणतात, ते विचाराचं असतं, विचार नाही काय, विचार कशाचा बदल विचार करायचं? संसाराचा. संसार विचार करण्या लायकीच नाहीये बाई. संसाराबद्दल हा लायकाचा विचार, त्यावरती विचार करण्या तो संसार लायकीचाच नाही, ते विचार करू शकत नाही. आणि परमार्थ करताना म्हणजे परमार्थ करणाऱ्याची लायकी पाहिजे, तो लायक पाहिजे परमार्थ करायला, तर त्याला तो आत्मा मिळतो. आता ज्याचा विचार करून काय फायदा नाही, प्रपंचाचा किंवा संसाराचा विचार करून काय फायदा नाही, त्याचा विचार करून काय मिळणार आहे? तर असे काही एक मशीन बसवले येते, हे हा नामात असे एक सद्गुण प्रेम निर्माण होते की त्या प्रेमामुळे कुठलं कर्म तुम्हाला लागू देत नाही. म्हणजे कर्म करून अलिप्त राहण्याची रीत आहे. आणि जर तुम्हाला कर्म करून अलिप्त राहता येत असेल तर तुम्हाला देव प्राप्त झाला पाहिजे. आणि जर तुम्ही कर्म करून तुम्ही कर्मात अडकत असाल तर तुम्हाला देव कधी भेटणार नाही या ठिकाणी. मग देव तिकडं आणि आम्ही इकडं असणार आहे. आणि मग त्यावेळेला मग मीच देव आहे नाही का, देव मीच आहे असा एक तुम्हाला एक अनुभूती यायला लागते. आणि एकदा तुम्ही देव असाल तर आणखी काय पाहिजे नाही का. तुम्ही देव असले तर पुन्हा देव भजन करा तुम्ही. त्या महात्म्याने काय केलं, अनुग्रह आणि दोन आहेत परमाचे दोन स्टेप आहेत. एक पहिला अनुग्रह असतो आणि दुसरा प्रबोध असतो. करुणी प्रबोध संत पार उद्धारते नाही का. अनुग्रहानं काय होतं, तुमचं चित्त अंतःकरण शुद्ध होतं. आणि जसं तुम्ही आता ही जमीन अगोदर असं पडीक होती, नांगर केला, जमिनीची मशागत केला नाही का, तसं अनुकरण काय होतं, हे अंतकरण शुद्ध होतं, त्याला पण अनुग्रह. आणि एकदा ते चित्त शुद्ध आलं की मग त्यामध्ये बीज टाकायचे, मग ते नाम बीज टाकायचे आणि त्यावेळेला मग त्या त्या नामास काय काय तुम्हाला अनुभव यायला होतो. अशा तर ही रीत आहे आणि रीत जर केली तर तुम्हाला त्या भगवंताचा नाही, नाही तुम्हीच देव आहात ह्याचा अनुभव. आपला अनुभव काय पाहिजे? देव ह्याचा अनुभव घ्यायचा नाही आपल्याला, तुम्ही देव आहात ह्याचा अनुभव घ्यायचा आहे. याला म्हणजे आत्मानुभव.